सातारा नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीससाठी आज भाजपातर्फे हॉटेल फर्न येथे इच्छुकांच्या मुलाखतीचा कार्यक्रम घेण्यात आला. साताऱ्यात प्रामुख्याने सातारा विकास आघाडी आणि नगर विकास आघाडी अशी परंपरागत लढत होत असते. मात्र दोन्ही राजे सध्या भाजपामध्ये कार्यरत असल्याने यंदाची निवडणूक ही भाजपाच्या कमळ चिन्हावर लढवली जाणार असून दोन्ही राजांचे मनोमिलनामधून या इच्छुकांमधून उमेदवार निवडी दिनांक सोळा पर्यंत जाहीर होणे अपेक्षित आहे.
नमस्कार, मी पूनम गणेश निकम. मी प्रभाग क्रमांक सतरामधून ओपन महिला आरक्षणमधून इच्छुक उमेदवार आहे. आज मी उमेदवारीच्या मुलाखतीसाठी इथं आलेली आहे, तर नक्कीच माझा विचार केला जाईल. मी गेले चार वर्ष समाजसेविका म्हणून काम करत आहे. माझे बचत गट आहे, त्याच्या अंतर्गत मी भरपूर कामं केलेली आहे.
सौ रुपाली प्रकाश घाडगे, प्रभाग क्रमांक सतरा, इच्छुक उमेदवार आहे. आज भाजप पक्षाने येथे आम्हाला उमेदवारीच्या मुलाखतीसाठी बोलवलेले आहे. आम्ही सर्व महिला ज्या ज्या इच्छुक आहेत ते इथे बहुसंख्य प्रमाणात आलेल्या आहे.
मी नासिरभाई शेख, माजी नगराध्यक्ष, सातारा नगर सातारा. आत्ताच्या दोन हजार पंचवीसचं सातारा नगरपालिकेच्या निवडणुकासंदर्भात मुलाखतीसाठी आलेलो आहे. प्रभाग क्रमांक चौदामधून उमेदवारी मागितलेली आहे. त्या मुलाखतीसाठी मी इथं आलेलो आहे. आदरणीय खासदार छत्रपती उदयनराजे भोसले यांना उमेदवारी मागितलेली आहे.
नमस्कार, मी सागर अशोक पावसे, प्रभाग क्रमांक एकवीसमधून इच्छुक उमेदवार असून मी आज मुलाखतीला इथं हजर झालेलो आहे.
नमस्कार, मी योगिता प्रणय गालफाडे, प्रभाग क्रमांक आठमधून आज या ठिकाणी एस सी प्रवर्गातून अर्ज भरण्यास इच्छुक आहे.
भारतीय जनता पार्टी हा आमच्या अर्जाचा विचार करेल, कारण का आम्ही जरी रिपब्लिक पक्ष रिपब्लिकन पक्षामध्ये काम करीत असलो तरी पहिल्यापासून भारतीय जनता पार्टीसोबत राहिलेलो आहोत. खासदारकी आणि आमदारकीमध्येही आम्ही भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी अतोनात प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे आमच्या कामाचा विचार करून भारतीय जनता पार्टी हे आम्हाला तिकीट देईल प्रभाग क्रमांक आठमधून अशी आशा बाळगतो.
मी सौ अंजली श्रीनिवास कुलकर्णी, प्रभाग क्रमांक एकवीस हा महिलांसाठी ओपन ओपन महिलांसाठी वॉर्ड प्रभाग झालेला आहे. त्यामुळे मी त्यामधून इच्छुक आहे. मी भारतीय जनता पक्षाची अनेक पदे भूषवलेली आहेत.
नमस्कार, माझं नाव अक्षय प्रकाश गवळी. मी वॉर्ड क्रमांक चौदामधून ओपन पुरुष या गटातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. मी गेली जसा मी राजकारणात आलो आहे त्या दिवसापासून मी श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले महाराज साहेब यांच्या नेतृत्वाखाली एक त्यांचा कार्यकर्ता म्हणून आमच्या प्रभागात वॉर्डात सर्व ठिकाणी काम करतो आहे. मी वॉर्ड क्रमांक चौदाच्या मुलाखतीसाठी मी स्वतः इच्छुक असल्यामुळं मी या ठिकाणी आलेलो आहे.
कडून मी वहिनीसाहेब असो, महाराज साहेब असो, यांची जी काही विधानसभा मतदारसंघातील, लोकसभा मतदारसंघातील किंवा सामाजिक कार्य असो, हे मी करत आलेली आहे. इथे भाजपच्या नगरसेवक पदासाठी मुलाखत सुरू आहे, त्यासाठी मी इथे आलेली आहे आणि माझं काम पाहता माझं समाज समाज
प्रभाग क्रमांक तेरामधून ओपन कॅटेगरीतून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. ती निवडणूक लढवण्याची जी प्रक्रिया इथं चालू होती त्यासाठी मी इच्छुक म्हणून मुलाखत देऊन आलेलो आहे.
आम्ही शकूर फजलानी, मी इच्छुक म्हणून इथं फॉर्म भरा द्यायला आलो होतो, तर माझा विचार व्हावा अशी पक्ष विनंती. बा प्रभाग नंबर तेरा.
मी शकील गुलाबभाई बागवान, माजी नगरसेवक. मी वार्ड क्रमांक सातमधनं इच्छुक आहे. मी आता बी जे पी कार्यालयाला म मुलाखत दिलेली आहे.
मी प्रकाश ज्ञानू बडेकर, एकशे ऐंशी मल्हारपेठ, प्रभाग नंबर पंधरा या प्रभागाचा नगरसेवक म्हणून मी आत्ता इंटरव्ह्यू दिली. त्याच
नमस्कार, मी श्रेयस श्रीकांत शेटे. हे आमच्या काकी प्रणाली राहुल शेटे. आमचा प्रभाग क्रमांक आहे चौदा आणि तिथं आरक्षण खुला पडलेलं आहे. महिला पण खुलं आहे, पुरुष पण खुलं आहे. तरी आम्ही इथं आज मुलाखतीस आलो होतो आणि आमच्या मागणीचा विचार करावा, कारण की ओपन असल्यामुळे एवढीच संधी आहे, परत आरक्षण असल्यावर संधी मिळत नाही आणि मिळालेल्या संधीचं नक्कीच आम्ही सोनं करू. आणि आमच्या घराण्याचा कायम वारसा आहे समाजसेवेचा, प्रकाश मंडळाच्या माध्यमातून, रेशन संघटनेतनं किंवा वैयक्तिक असो, सो या संधी मिळावी ही इच्छा.
नमस्कार, मी सावित्री विजय बडेकर, प्रभाग क्रमांक तेरामधून आज निवडणूक फॉर्म भरलेला आहे पक्षाकडे, तर पक्ष माझा विचार करतील.
यापूर्वी यापूर्वी.
यापूर्वी मी दोन हजार सहा साली निवडून आलेले होते.
नमस्कार, मी स्मिता घोडके. आत्ता प्रभाग क्रमांक चौदामधून मी इच्छुक फॉर्म भरलेला आहे. या प्रभागामध्ये गेली दोन हजार सोळापासून मी कार्यरत आहेच. त्या अगोदर दोन हजार एक ला पण माझी त्या प्रभागात निवडणूक झाली आहे. सातत्यानं मी या भागातून निवडून आलेली आहे. गेली पण.
आज जसं दोन्ही महाराज साहेबांना ठरवलं तसं आम्ही सगळीजणं आज आलो आहे फन हॉटेलला. तर आमची मुलाखत झालेली आहे. वॉर्ड क्रमांक सतरामध्ये मी इच्छुक आहे.
आणि श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले आणि मंत्री महोदयांच्या आशीर्वादानंच उभं राहणार. पक्षानं सांगितलं तरच उभं राहणार. पक्षाचा आदेश मोडणार नाही आणि महाराजांचा आदेश मोडणार नाही.
माझं नाव हर्षल अनिल चिकणे. मी गेली सोळा वर्ष माननीय नामदार शिवेंद्रराजे व भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून काम करतोय. आज मी प्रभाग क्रमांक बावीसमध्ये ओपन पुरुष जे आरक्षण पडले त्या आरक्षणासंदर्भात मी स्वतःच्या उमेदवारीची आज मागणी केली.
माझं नाव जयराम काळे. प्रभाग क्रमांक तेवीसमधून मी उमेदवारी मागणी केली. तिथं नागरिकांचा मागास प्रवर्ग खुला जेंट्स असं आरक्षण पडलेलं आहे. याच्या अगोदर मी त्या हद्दवाडी भागातून दहा वर्ष प ग्रामपंचायतीमध्ये काम केलेलं आहे.
मी सुजाता सागर राजे महाडिक. गेले वीस वर्ष म्हणजे दोन हजार एकपासनं मी नगरसेवक आहे. नगरसेवक असताना मी आज तागायत विविध विविध पदही भूषवली आहेत. नियो नियोजन सभापती होते, उपनगराध्यक्ष होते, नगराध्यक्ष होते. सगळी पदं मी सक्षमपणे काम करून त्याच्यातून साताऱ्याच्या विकासासाठी भरपूर कामं केलेली आहेत. आत्ताही मी मुलाखतीसाठी आलेली आहे.
रंजना हनुमंत रावत, माजी नगराध्यक्ष, सातारा नगरपालिका, दोन हजार एक ते दोन हजार सहा नगराध्यक्ष, दोन हजार सहा ते दोन हजार अकरा नगरसेविका परत, आणि आत्ता तिसऱ्यांदा मी नगरसेवक पदासाठी इच्छुक आहे.
गे याच प्रभाग क्रमांक पंचवीसमधून ओ बी सी प्रतिनिधी म्हणून प प्रभाग क्रमांक पंचवीस अ मधून मी पुरुष या उमेदवारासाठी आज या ठिकाणी मुलाखत देण्यासाठी आलेलो आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट शुभांगी विजयकुमार काटवटे, सातारा नगरपरिषद प्रभाग नंबर बावीसमधून महिला सर्वसाधारण महिलामध्ये मी इच्छुक आहे. मी ॲडव्होकेट असून भारतीय जनता पार्टीची गेली तेरा वर्ष काम करत आहे.
नमस्कार, मी डॉक्टर पल्लवी अमोल पाटोळे. आज फन इथे इच्छुक उमेदवारांचा इंटरव्ह्यू होता, तो आज मी दिलेला आहे. गेली दहा ते पंधरा वर्ष सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असल्यामुळं मीही त्यासाठी आमच्या पेठेमध्ये सॉरी आमच्या प्रभागामध्ये खुला खुला वर्ग पडलेला आहे आणि त्यामध्ये मी इच्छुक उमेदवार आहे आणि आज मी इंटरव्ह्यू देऊन आलेली आहे.